दुंद्राई चषक पाहुणे मंडळी हे स्पर्धेवर असलेलं प्रचंड प्रेम आहे. तर रोहन आलाय स्ट्रायकर एंडला, रोहन हातमोडे आणि निखिल हातमोडे. सुकेश भोपी यांना पाहतो आज खेळाडूच्या भूमिकेमध्ये वाकडी गावाचं राजकीय सामाजिक क्षेत्रातील दमदार व्यक्तिमत्व, शिवसेना नेरे दुंद्रे विभाग प्रमुख आहेत आणि आज दोन गोलंदाजांना चांगली कामगिरी केली. आणि आता सुकेश भोपी, पहिला चेंडू क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न, एज लागली, आणखीन एक धक्का. आता दयनीय अवस्था. श्री गणेश 11 गिरवले, 4 धावेवर 4 गडी बाद. वर्ग सुद्धा या लढतीचा आनंद घेतो, मात्र थोडी बिकट अवस्था आहे. सुकेश भोपी विकेट मिळाली, दीपेश आलाय, निखिल आहे, बाद झाला, ऋषी हातमोडे, वेदांत मोरे, मितुल बोमकर असतील, रोहन हातमोडे काही करू शकलं नाही. एका फलंदाजानं जर नडला असता चित्र वेगळं असतं, मात्र अजूनही वेळ गेली नाहीये, काहीतरी करावं लागेल. सुकेश भोपी लाईन चांगली आहे, फलंदाज पाहत बसले. विभिन्नता सुकेश भोपी यांच्या गोलंदाजीमध्ये. पहिल्या चेंडूवर विकेट मिळाली आणि त्यानंतर डॉट दबदबा कायम दाखवलाय. 4 धावा 4 विकेट. स्ट्रायकर एंडला पुन्हा एकदा खेळेल दीपेश हातमोडे. आक्रमणाचा प्रयत्न, आणखीन एक दबदबा निर्माण करतोय गावदेवी चॅम्पियन वाकडी. बॅटिंगचा जो निर्णय होता श्री गणेश 11 गिरवल्या, मात्र सुरुवात थोडी खराब आहे. पॅव्हलियन मध्ये शांतता आणि इथं आणखीन एक सक्सेस. 4 वर गडी बाद झालेत, 5.
आपण धन्यवाद देऊया. आता उरलेल्या काही फलंदाजांना संघासाठी खेळावं लागेल, भरवशाची फलंदाजी करावी लागेल आणि आता कॉन्फिडन्सची गरज आहे. नवीन फलंदाज झाले क्रमांक 7 वर प्रीतम तारे. निखिल हातमोडे खेळतो, प्रीतम वर जबाबदारी. सुकेश भोपी विकेट डॉट विकेट, 3 चेंडूमध्ये एकही धाव नाहीये. आज आदेशनं काय छान गोलंदाजी केली, एकच धावचं षटक पाहिलं, हनुमाननं जरूर पाहिलं, धावा दिल्या 3, 2 wicket. Sukesh Bhopi close call आणि आपण पाहतो 3 चेंडूमध्ये 2 विकेट, एकही धाव नाही, 4 धावा 5 गडी बाद. लाईन चांगली आहे, वेग भन्नाटे, आणखीन एक डॉट बॉल. गोलंदाजी आवडली असेल तर कौतुक झालं पाहिजे प्रेक्षकांकडून. Gavdevi champion Wakdi, good bowling, good bowling. 4 चेंडूमध्ये एकही धाव नाहीये. तिसरं षटक प्रगतीपथावर, एकूण धावा 4. लाईन चांगली आहे, टप्पा पडतो, चेंडू खाली राहिलाय, विचार करायला भाग पडलाय. जे आदेशनं षटक फेकलं होतं सुरुवातीचे 5 चेंडू डॉट आणि या वेळेला सुकेश भोपी 5 चेंडू डॉट 2 विकेट. मेडनवर होणार का? पुन्हा एकदा चर्चा, लक्ष वेधूया मॅच कडे. फटका ठोकलाय, फिल्डर रेडी आणि या स्पर्धेमध्ये सुकेश भोपी 3 विकेट मेडनवर एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.